नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 बाबत एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, ज्यामध्ये आज दिनांक 1 डिसेंबर 2025पर्यंत कुठल्या जिल्ह्यात किती अर्ज आले आहेत याबाबत अपडेट घेणार आहोत. सोबतच मित्रांनो बघा, ज्या प्रकारे काल दिवसभर साईटवर प्रॉब्लेम चालू होता, एरर येत होते, त्यामुळे आपल्याला मुदतवाढ होईल याची अपेक्षा होतीच मित्रांनो. त्याप्रमाणेच बघा, मुदतवाढ आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, शेवटची डेट काय राहणार आहे आता बघा, आपल्याला 7 दिवस मुदतवाढ मिळाली आहे आणि या मुदतवाढीनंतर 7 डिसेंबर 2025 ही आपली अर्ज करण्याची शेवटची डेट राहणार आहे. बघा, अर्ज करण्याची शेवटची डेट आहे 7 डिसेंबर आणि ऑनलाईन पेमेंटची शेवटची डेट आहे बघा मित्रांनो 10 डिसेंबर. तरी मित्रांनो बघा, आता जरी डेट वाढून मिळाली असेल तरी आता तरी कृपया शेवटच्या दिवसाचा वाट पाहू नका, आज उद्यामध्ये फॉर्म भरून टाका. मित्रांनो बघा, सोबतच या व्हिडिओमध्ये आपण मुंबईसह आणखी कुठलाही घटक आहे बघा, मुंबई शहरसह कुठलाही घटक आहे ज्यामध्ये अर्जांची संख्या 1 लाख पार गेलेली आहे, याबाबत आपण व्हिडिओच्या शेवटी अपडेट घेणार आहोत. सोबत मित्रांनो बघा, मुदतवाढ मिळाली याचे फायदे काय, तोटे काय. तर बघा मित्रांनो, याचा फायदा असा आहे की ज्या मुलांचे डॉक्युमेंट्स आणखीन अपडेट झालेले नव्हते ते मुलं आपला डॉक्युमेंट अपडेट करून त्यावर फॉर्म भरू शकतात. जसं की ज्यांचं नॉन क्रिमिनल रेडी नव्हतं. तर मित्रांनो, काही मुलांनी बघा तहसील कार्यालयातून जे आपल्याला जावक क्रमांक मिळतो त्या टोकन नंबरावरच फॉर्म भरलेला आहे. तर मित्रांनो, हे व्हॅलिड नसतं, शेवटी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. मित्रांनो बघा, असं काही न करता आता 7 दिवसात जे डॉक्युमेंट तुमचे नाही आहे ते उपलब्ध करून घ्या आणि व्हॅलिड डॉक्युमेंटवरच फॉर्म भरा. बघा, आणि तोटे मित्रांनो बघा, तोटे काय होईल की आता काय होईल, ज्या मुलांनी फॉर्म भरलेले आहे ऑलरेडी आणि ज्या घटकात जास्त अर्ज आलेले आहेत, मुलं काय करतील, फॉर्म कॅन्सल करतील आणि इकडून तिकडं तिकडून इकडं असे आता उड्या मारणं चालू होईल. त्यामुळे बघा, अनावश्यक फॉर्मची संख्या मागे पुढे थोडी होऊ शकते, एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. आणि मित्रांनो बघा, फॉर्म चुकला असेल त्यांना काय, तेच फॉर्म कॅन्सल करा आणि परत फॉर्म तुम्ही आता भरू शकता, एवढाच तुम्हाला फायदा आहे. एवढ्या 7 दिवसात तुम्ही आणखीन विचार करा की कुठे फॉर्म भरायचा आहे आणि दिलेला फॉर्म तुम्ही जो फॉर्म याच्यापूर्वी भरला होता तो कॅन्सल करा आणि फॉर्म परत भरा, हाच तुमचा एवढा फायदा आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आजचा आपला पहिला जिल्हा आहे ज्याबद्दल आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत, पिंपरी चिंचवड पोलीस. मित्रांनो बघा, पिंपरी चिंचवड पोलीस या ठिकाणी बघा, काल दिवसभरात जे फॉर्म आलेले आहेत त्याच्या आधारावर आपण इथे ही अर्जसंख्या घेतलेली आहे. तर बघा, पिंपरी चिंचवड पोलीस या ठिकाणी 17,426 हा टोकन क्रमांक आलेला आहे आणि 11,964 एवढे अर्जसंख्या इथे आलेली आहे, मुलांची अर्जसंख्या एवढी आलेली आहे. पुढचं आहे बघा SP Thane. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट्स केले होते की ठाणेबद्दल अपडेट द्या, तर या व्हिडिओमध्ये आपण ठाणेबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर बघा, SP Thane या ठिकाणी 24,303 हा टोकन क्रमांक आलेला आहे.
पुढचं आहे बघा ठाणे ग्रामीण या ठिकाणी सुद्धा 5780 एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचं आहे बघा CP Mumbai शहर. मित्रांनो बघा मुंबई शहर या ठिकाणी बघा मित्रांनो ही अर्जसंख्या आहे, मुलांची अर्जसंख्या आहे. बघा मुलांचे अर्ज 1,88,602 एवढे मुलांचे अर्ज काल 30 नोव्हेंबरपर्यंत मुंबई शहर या ठिकाणी आलेले आहे. मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जवळपास 47 ते 50 हजार मुलींचे अर्ज इथे आलेले होते. आणि मित्रांनो बघा आता मुंबई शहर या ठिकाणचा टोकन क्रमांक हा 2,40,000 2,50,000च्या जवळपास गेलेला असावा. तर बघा मुंबई शहर या ठिकाणची अर्जसंख्या आहे 1,88,602. पुढचं आहे बघा SP Ahilyanagar. SP Ahilyanagar या ठिकाणी बघा 3064 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 2501 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघू. बघा मित्रांनो पुढचा जिल्हा आहे SP Raigad. SP Raigad या ठिकाणी बघा 3776 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 3036 एवढे अर्ज कालपर्यंत येथे आलेले आहेत. बघा पुढचा SRPF Gadchiroli. मित्रांनो बघा SRPF Gadchiroli या ठिकाणी 11,870 हा टोकन क्रमांक इथे आला आहे आणि एवढेच अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे बघा SRPF Varangaon. SRPF Varangaon या ठिकाणी बघा 69,450 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा CP Nagpur शहर. मित्रांनो बघा नागपूर शहर या ठिकाणी सुद्धा 34,220 हा टोकन क्रमांक काल आलेला होता आणि 23,869 एवढे अर्ज या ठिकाणी आज आलेले आहेत. पुढचं आहे बघा नागपूर कारागृह. नागपूर कारागृह या ठिकाणी बघा 67,234 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 46,869 एवढे अर्ज इथे आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. बघा मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नवी मुंबई चालक. नवी मुंबई चालक या ठिकाणी बघा 32,405 एवढे अर्ज आलेले आहेत आणि सॉरी एवढे हा टोकन क्रमांक आला आहे आणि 26,998 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे बघा मुंबई कारागृह. मुंबई कारागृह या ठिकाणी बघा 87,412. मित्रांनो बघा सर्वात जास्त कारागृह पोलीससाठी पुणे या ठिकाणी अर्ज आलेले दिसत आहेत सध्या तरी. तर बघा मित्रांनो पुणे कारागृह या ठिकाणी 87,412 हा टोकन क्रमांक आलेला आहे. पुढचा आहे बघा SP Solapur ग्रामीण. SP Solapur ग्रामीण या जागेसाठी 4,459 एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचं बघा SRPF गट क्रमांक 5. SRPF गट क्रमांक 5 म्हणजेच हा दौंडचा आहे मित्रांनो. बघा SRPF Daund या ठिकाणी 24,104 हा टोकन क्रमांक आला आहे आणि एवढेच अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा SP Buldhana.
SP Buldhana या ठिकाणी 6900 प्लस टोकन क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. पुढचा जिल्हा बघूया मित्रांनो. बघा, पुढचा जिल्हा बघण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल किंवा ही माहिती युजफुल वाटत असेल तर मित्रांनो बघा, तुम्ही व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. सोबतच मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पुढचा जिल्हा आहे मुंबई लोहमार्ग. मुंबई लोहमार्ग या ठिकाणी बघा मित्रांनो 28,186, 28,186 एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि 21,340 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे बघा SRPF गट क्रमांक 2 पुणे. SRPF गट क्रमांक 2 पुणे या जागेसाठी 38,230 हा टोकन क्रमांक आला आहे आणि एवढेच अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे बघा SP Nashik चालक. मित्रांनो बघा SP Nashik चालक या ठिकाणी बघा 23,964 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 19,649 एवढे अर्ज या ठिकाणी SP Nashik चालक या पदासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, ज्या जागेबद्दल आपण बोलत होतो की मुंबई शहरसोबत त्या घटकाची अर्जांची संख्या 1 लाख पार गेलेली आहे, तो घटक आहे मित्रांनो बघा मुंबई कारागृह. मुंबई कारागृह या ठिकाणी बघा मित्रांनो 1,05,660 हा टोकन क्रमांक काल आलेला आहे आणि बघा 70,228 हा अर्ज क्रमांक मुंबई कारागृह या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर मुंबई कारागृह यासाठी सर्वात जास्त जागा फॉर्म आलेले दिसत आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 20 ते 25 घटकांचा समावेश केला होता, त्या ठिकाणी किती अर्ज आले आहे याबाबत अपडेट घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.